नमस्कार, जुन्नर टाइम्समध्ये स्वागत आहे. कालपासून खूप मोठ्या प्रमाणावर व्हिडिओ व्हायरल होत आहेत की हे जे कोल्हेवाडी नंबर 2 हे जे गाव आहे, माझ्यासोबत इथं पाहू शकता अनेक महिला, मुलं वगैरे आहेत. हे सगळे एकत्र झालेले आहेत ते दारूबंदी करण्यासाठी. कालच या गावच्या उपसरपंचाचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल देखील झाला होता आणि गावातले काही धंदे या महिलांनी बंद केलेले आहेत, परंतु एक धंदा त्यांना वारंवार सांगून देखील बंद होत नाहीये. आपण जाऊया महिलांकडं. ताई नमस्कार.
नमस्कार.
का ऐकत नाही का दारूवाले?
नाही ऐकत.
का?
अहो, आम्ही लय सांगितलं त्याला, पण ते ऐकत नाही. मग आता काय करायचं?
मग आता तुम्ही सगळ्या महिला जमा झाल्यात, काय करायचं मग आता?
मग आता त्याला शोधावं लागेल.
दारू बंद करायची आम्हाला, दारू बंद करायची.
हा, बंद करायचं.
शिव्या गाळ्या करीतोय, आम्ही याला सोडणार नाही. तो मारहाण करायला धावतो बायकांवर. एवढ्या बायका जमत आहेत तरी याच्यापेक्षा जास्त बायका होत्या. लाकडा उचलितोय, मारहाण शिव्या गाळा करीतोय. आम्ही याला सोडणार नाही आता.
दारू कुठं तिथंच बनवतो का?
हा, तिथंच. म्हणजे तो तिकडून खाली कोकण कुणकुडून तरी फुगं घेऊन येतोय पार्सल रात्रीचं जाऊन. हा सरपंच उपसरपंच आहे, समोर सांगतो. हा काल आहे ना आमच्या बरोबर आला, आम्ही गाडी टाकून आला तर हा पळून आलाय. मी आम्हाला म्हणतो हा साथ देतो, पोट दुखत. हम्म? हा पळून आलाय, आम्हाला साथ देत नाही. 24 तास तिथे उजाडला का तिथं धंद्यापाशी याला ह्यो सरपंच साथ देतोय. हा.
बर, काय ते दारू धंद्यावरचं नाव काय?
बाबाजी.
बाबाजी काय?
हिलम.
बाबाजी हिलम म्हणजे कातकरी समाजाचे ते.
हा. हा, कातकरी समाज आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे का आम्ही काय खायचं दारू नाही तर?
हा, त्यांचं असं म्हणणं आहे का आम्ही काय खायचं, आम्हाला बायका नाही आहे. आता आमची यांच्या बायका मेल्या, आमच्या सरपंचाचा काय त्याच्या दोष आहे? हा, आमचा काय दोष आहे त्यांच्या बायका मेल्या तर? याने जर कामधंदा केला व्यवस्थित एक केला तर त्या बायका काला मरतीला? हा बायकाला शिव्या गाळ्या करीतो म्हणून बायका मेल्या. हा म्हणतो माई पोरा तुम्ही सांभाळा, यांना पोरा आमच्यासाठी काढल्यात का सांभाळायला? तर आमचं नवरं मग त्याला सांगितलं आमचं नवरं तू सांभाळ, आम्हाला दारू पिऊन येतं तर बोलत घरामध्ये.
बोला बोला. बरं, इकडे येऊन बोला, नाही तर बोलू नका मध्ये. इकडे या. नमस्कार नमस्कार. ऐका ऐका.
नमस्कार. हा, उपसरपंच या नात्याने सांगतो, ह्या महिलांची तळमळे या नात्याने ह्या गावात अजिबात दारू चालू नाही झाली पाहिजे ही अशी माझी इच्छा आहे प्रामाणिक. आणि मला जरी सवय असली तरी आपला मी कुठे नाही पिऊन येईल काय, पण ह्या गावात धंदे नसले पाहिजे.
पण तू रोज तिथं दिसला नाही पाहिजे. तू उठला का तिथं दिसतो.
नाही नाही नाही, आपण नाही काय बोलत.
तुम्ही आता पिऊन आलेत?
नाही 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 नाही, मी रात्रीचीच होती. नाही नाही नाही, आपण आज पेलोच नाही. मी काय मी आपला मी मला जरा चहा करावा.
मी सकाळी मासे आणायला गेले त्यावेळेस तू तिथं होता.
हा होतो.
माझा आवाज ऐकून तो नाही ते बोला, मला नाही ती इज्जत घेतली माझी.
मग मी म्हणला ती खेकडी मासा आणा आले असेल, तू कशाला काय बोलतो?
का मी त्याला बडबड करायला आलते, मग तू सांगेन त्या देवखत.
नाही, मी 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 बोललो का म्हणला बाई जात पुन्हा ते समजा शेवट तो समाज कोणताही.
हा नाही, पण मग मी कशाला आलते त्याला भांडायला आले होते? नाही थांबा, मी त्याला भांडायला आले होते का मासं न्यायला आलते?
हा.
मग तुम्ही सांगा ना मीडिया देखत.
नाही तुम्ही मग खेकडीच का काय नाही आलत्या म्हणले पाहुणे आले तर ते त्याला वाटलं तू माझ्या घरी का नाही देख.
बरं ऐका ऐका, ते वाद जाऊ दे.
हा हा गणपत बुधा गवारी
तुमचं नाव काय आणि तुम्ही ग्रामपंचायत कोण आहे, कधी आले निवडून?
उपसरपंच निवडून आता 2 वर्ष झाले का?
2022 का 23?
बिनविरोध झाले का
नाही नाही, विलक्षण.
इलेक्शन? बर, मग आता काय गावामध्ये किती दारू धंदे तुमच्या?
गावात 3 धंदे होते पण दोन आता मी खरं सांगू का काय करू?
सांगायचं खरं सांगू मग इथं खोटं सांगा आणलं का तुला इथं?
नाही नाही, मी काय म्हणतो आता एका ठिकाणी आहे
सांगा ना, पूर्ण सांगा,
तुम्ही गेलते तिथं मला गाडीत उभा करून तिथं मी नाही नाव सांगत कोणचा.
पूर्ण नाव सांगायची. पुष्पा लिंबा सरपंच पद बघून सुद्धा त्यांनी दारूचा धंदा टाकलेला आहे तिथं.
हा आता मला काय बोललाय तर नाही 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 नाही,
मग तुला नाही मग
इकडं मग काला सांगायला नको का न?
म्हणजे तुम्हाला मग गाईड हे बघ, प्रत्येक आहे ना, प्रत्येक आहे ना.
मग तू काय घाबरतो? आम्ही नाव सरळ सांगून देतो.
अरे मी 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 सरळ सांगतो पण आहे ना गुरु आहे ना, गुरु शिष्याला पूर्ण विद्या देत नाही, एखादा डाव राखून ठेवायला लागतो.
तू बोलण्यात लय चप्पल आहे, पण हाय ते सांग कुठं कुठं दारू धंदे ते सांग.
हा सगळा द्यायचा म्हणजे मग मग आम्ही काय मारायचा?
बरं ऐका ना, ऐका ना, दारू कुठून आणतात ते?
हा हे काय माहित नाही आपल्याला. तो
तुला सगळं माहित असणार आहे, तू उजेडला पासून.
तीन धंद्यापैकी एक चालू आहे ना?
एक चालू पण तुम्ही तुमच्या पण बघा आम्ही आम्ही ह्या म्हणून
पुष्पा लिंबाचा चालू आहे का बंद आहे?
आता मग इथं इथं एखादा बोग्या जायला लगेच फोन करील तो गप चालू आहे.
अहो तो चालू आहे, हा चालू आहे.
बरं आता सरपंच कोण आहे? सरपंच कोण आहे?
सरपंच गणेश शिवराम मराठे.
गणेश.
मग आता तुम्ही टार्गेट करताय उपसरपंचांना, त्यांना काय, त्यांचं काय, ते कुठे आहेत?
हा मी खरं सांगतोय माहिती पुरेपूर.
ते आहेत ना, आलेत ना
अच्छा अच्छा, काय आता आता काय करायचं आता? हे सगळ्या महिला वगैरे जमलं, या इकडे इकडे इकडे.
आता.
आपण काय खरी माहिती सांगितली सगळी.
हा ये ना तू इकडे.
माझ्या काय अंगावर येता मला काय मी मी दररोज हे पिलं ना मग कुणी काही येत
आता चांगल्या गोष्टी करण्यासाठी त्रास होणारच आहे. किती त्रास झाला तरी तो त्रास आम्ही सर्व महिला भगिनी सहन करणारच आहेत आणि हा दारूधंदा बंद करणारच आहेत. कोणी किती म्हणत असं का तो ठाकर समाज, हे ठाकरच म्हणते, कातकरी समाज आहे तो तुम्हाला ऐकणार नाही, तो दारू बंद करणार नाही, तरी पण आम्ही आमचा सगळा प्रयत्न चालू करणार आहेत.
कातकरी
नाही ओतूरला ऐकला नाही नारंगावला तर पुण्यापर्यंत जाऊ आम्ही.
काय त्रास होतो दारू पिऊन येणार लोकांपासून?
सांगा महिला मंडळ
दारू पिऊन येणार, आम्हाला मारहाण करणार. रोज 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 येणार, कामाला जाणार आम्ही.
आहे बरोबर आहे बरोबर आहे बरोबर
संध्याकाळचे आले का ते रोज दारू पिऊन राहतात, मग आम्हाला हा त्रास होतो.
नाही काय बोलत बुवा खरं.
कामधंदा काय करतात का मग?
हा नाही.
दारू प्यायची, झोपायची, बायांना त्रास द्यायचा.
हा, बायांना त्रास द्यायचा.
काय सांगाल तुम्ही? तुम्ही पण आता या आंदोलनात सहभागी आहेत ना? बंद झाली पाहिजे का नाही झाली पाहिजे दारू?
हाय, झाली पाहिजे.
का झाली पाहिजे?
हं?
अगं बाई,
दारू पासून रोज दारू पिऊन आलो, रात्रीचं बडबड करतात. आणि मग आज कामाला जायचं येऊ माणसं,
भांडणं चालू होतात.
हं.
रात्री दारू पिऊन यायची, बोलायची, जेवण नाही नीट करून देणार, बडबड जास्त करायची. मग त्यामुळं म्हणतोय आम्ही दारू बंद झाले पाहिजे.
तुम्ही कुठं जाता कामाला?
बंद कर फाटा, बंद कर.
किती वाजता जावं लागतं पहाटे?
सकाळची 6ला गाडीत बसावं लागतं, 4 वाजता उठावं लागतं पहाटे.
येता किती वाजता? 4 वाजता. आणि मग येता किती वाजता काम करून घरी?
तरी 7:30 8 वाजता.
मग स्वयंपाक बनवायचा,
हा, तिथून स्वयंपाक बनवायचा.
मग काय होणार?
मग स्वयंपाक बनवायचा, मग ते दारू पिऊन आले बडबड करणार आणि बोलत राहणार काही पण असं विचित्र.
तुम्ही दमून आलेला असता, त्यात परत हा त्रास.
हा हा.
सरकार का बंद करत नाही दारू?
सरकारने तर ही केलीच पाहिजे. ही समस्या आहे आमच्याकडं.
हम्म.
कालच जाऊन आलोय आम्ही, पण ही दारू बंद झालीच पाहिजे आमच्या गावात, एवढंच आमचं म्हणणं आहे.
पण दारूवाला पण तो म्हणतोय का बंद नाही करणार, होईल ते होईल.
पण मग ती झालीच पाहिजे ना. हे सगळं काही त्रास सगळ्याच महिलांना, एकालाच थोडाच आहे, सगळ्याच महिलांना त्रास आहे ना, एकटीशी थोडा आहे.
हम्म. मग आता हे बघा, जे तुमचे उपसरपंच आता त्यांना नीट उभं नाही राहता येत, ते म्हणता इथं नसलं तरी मी दुसरीकडे जाऊन पिऊन येईल.
मग त्याला काहीतरी पर्याय काढावाच लागेल ना.
त्यांचं पण करून टाकू आपण.
आता काय करायचं?
ते त्यांच्या पद्धतीने 8 दिवसात 10 दिवसात त्यांची कारवाई करणार आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे, त्याला ती झेपणार नाहीये. उद्या जर कायद्याने जर गुन्हा त्याच्यावर दाखल झाला किंवा त्याला जे भरायला पैसे लागते तेवढी त्याची कॅपॅसिटी नाही, तेवढी त्याची ही नाहीये, त्यांनी त्याच्या याच्यामध्ये ती बंद करावी.
आम्ही काही त्याच्याकडनं जास्त अपेक्षित करत नाही. आणि जर त्याला नसल बंद करायची तर त्यांनी आणि पूर्ण कातकरी समाजाने हे गाव सोडायचं. आणि याच्यावरती आम्ही आमच्या ग्रामपंचायतीमध्ये प्यासा ग्रामसभा घेऊन त्याच्यावरती एक निर्णय घेणार आहे की त्यांनी हे गाव सोडायचं.
पण एका व्यक्तीमुळे बाकीच्यांची काय चूक आहे?
बाकीच्यांची काही चूक नाहीये, पण बाकीचे सपोर्ट देतात ना, त्यातलाच एक कुटुंब दुसरं होतं, ते एक 4-8 दिवसासाठी बाहेर गेले होते. 4-8 दिवसात त्यांनी पुन्हा चालू केलं. आणि त्यांच्या लोकांना सतत दारू प्यायला लागते, हे मान्य आहे. मग तुम्ही बाहेर जाऊन प्या ना, तुम्हाला प्यायला लागते म्हणून तुम्ही घरात धंदे चालू करायचे का? हा नियम नाहीये. त्याच्यामुळे बाकीचं गाव सगळं तिथं असतं. 10 जणांना थांबवण्यापेक्षा आपण एकाला थांबवू शकतो ना. मग त्यांनी त्याचा धंदा त्याच्या याच्यानुसार त्यांनी आत्ताच बंद करावा. आणि आता आम्ही सगळ्या महिला पेटून उठलेला आहोत, आम्ही काही थांबणार नाहीये. तो म्हणत असेल कोण माझं काय उखडते, कोण मला काय करणार आहे, त्यात त्याला सपोज देणारे बाकीचे धंदेवाले आहेत, वाघेचवाडीचे आहेत, गवरवाडीचे आहेत, आमचा उपसरपंच आहेत, असे काही काही जे लोक आहेत ते त्यांना सकाळ संध्याकाळ सपोर्ट द्यायला त्यांच्या घरी असतात. त्याच्यामुळे आम्ही सगळ्या महिलांच्या वतीने, सगळ्या कोल्हेवाडीच्या वतीने, सगळ्या सांगनूर ग्रामपंचायतीच्या वतीने मी मीडियावाल्यांना सांगते किंवा प्रत्येक समाजातल्या प्रत्येक लोकांना आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीला सांगते की आपण याच्यावरती कायद्याने हे गुन्हा आहे, तुम्ही रीतसर विका, तुम्हाला जर विकायची ना तुम्ही परवाना काढा, शासन त्याच्यावर चालतं. शासन, तुम्ही आता एक महिलेला प्रश्न विचारला की सरकार का बंद करत नाही, कारण सरकार त्याच्यावरती, त्याच्या सरकारला त्याच्याकडनं कर भेटतो, सरकार त्याच्यावरती चालतं, त्याच्यावरती फायनान्स बसतो, त्याच्यावरती सरकारचं बरंच असं काही व्यवहार चालतात, त्याच्यामुळे सरकार ह्या नियमाने चालतो.
बंद करू लगेच 3 मिनिटं.
त्याच्यामुळे सरकार ज्याच्याकडे लायसन आहे त्याला बंद करत नाही. याला लय आग आहे तर यांनी लायसन काढावं, लायसन काढून यांनी दारूधंदा चालू करावं.
तर तेच होणार ना, लोक दारू पिणारच ना.
नाही, लोक पिणार, पण पिणाऱ्याचं प्रमाण कमी होणार सर. जे पिणार आहे, ज्याला प्यायचं तो लांब जाणार ना, तो इथे तर प्यायला जाणार नाही, इथं जवळ आहे.
8 दिवसातून एकदा तर पेन.
नाही नाही, दिवसातून 8 दिवसातून एकदा पिणार. हा सकाळ संध्याकाळ ती व्यक्ती ह्या रस्त्याने नाही तर त्या रस्त्याने कुठून तरी त्याच्या घरात जाणार, पिणार. हे सतत स्वस्त मिळते म्हणून 50 रुपयात मिळते त्यांना, तिकडे 100ला मिळते, इकडे ते 200 देणार, 200 दोघं तिघ जण पिणार, असं त्यांचं चालतं.
स्वस्त दारू मिळते म्हणून. तुमचं काय नाव आहे?
माझं नाव अलका राजेंद्र गभाले.
काय काम करता तुम्ही?
मी आशा सेविका म्हणून आहे. त्याच्या अगोदर मी एक गटाच्या अध्यक्ष होती, मी त्याच्या राजीनामा देऊन मी आता आशा सेविका आहे. तर हे बघा, मी जेव्हा सर्वे करण्यासाठी जाते तेव्हा मला पण खूप त्या लोकांचा त्रास होतो. ते लोक ऐकत नाही, लसीकरण करत नाही, त्यांचं आरोग्य नेहमीच खालावलेलं असतं, नेहमी त्यांच्या मुलांना सर्दी खोकला असतो. मग त्यांचं ह्या व्यसनामुळे, ह्या कारणामुळे त्यांचं त्यांच्या जेवणावर नियंत्रण नाही, त्यांच्या बिझनेसवरती त्यांचं किंवा कशातच त्यांचा फायनान्स व्यवस्थित नाहीये. मग ह्या कारणाने बाकीच्याही सिस्टमला खूप त्रास होत असतो. त्याचं ही एक चांगली गोष्ट नाही, ती त्यांनी बंद करावी, हीच आमच्या महिला.
पण आता तुम्ही सगळ्या एकत्र व्हायचं, आता बऱ्याच दिवसापासून दारूबंदी चालू आहे, आता एकत्र यायचं हे कशावरून ठरलं, कारण काय घडलं?
हो, कारण आहे ना, आम्ही सकाळ संध्याकाळ पाहतो काही ज्या मुलं बायकांचे नवरे पितात ना, त्या सकाळीच 4 वाजता उठतात, 7 वाजता घर सोडतात, 8 वाजता घरात येतात. मुलांना त्यांना वेळ देता येत नाही. आणि नवरे असे की बायका कामाला जातात आणि त्यांनी घरात येऊन त्यांना त्यांना त्रास द्यायचं. त्यांनी केलेल्या कमाईच्या त्यातूनच त्यांनी त्यांच्याकडे हिसकावून घ्यायचे, ते पैसे त्यांच्याकडे मागायचे, त्याच्या दारू प्यायची.
इकडे बोला. इकडे.
मग असे जर कारण होत असेल तर का आपण बंद नाही करायला पाहिजे? म्हणजे ह्या गोष्टीवर आपण कधीतरी.
तुमच्या गावामध्ये किती लोक दारू पितात तरुणांपैकी? समजा 100 मुलांपैकी किती मुलं दारूच्या आहारी गेलेत?
तरी 25 ते 30 मुलं तर नक्कीच आहे सर. मी आता नावं सांगू शकत नाही, पण 25-30च्या मेजॉरिटी तर नक्कीच आहे.
तर ऐन तारुण्यात
हो, ऐन तारुण्यात.
90% मुलं दारू पितात म्हणलं तरी चालेल.
आणि 90% हे जे मोठे आहेत लोक ते दारू पितात.
पूर्ण आहारी गेले गाव तुमचं.
पूर्ण गेलेले आहारी. आणि दारू बंद करण्याचं म्हणजे ग्रामपंचायतीमध्ये ठराव झाला का महिलेलाच आपण आता अध्यक्ष करू.
अध्यक्ष करायचं.
आणि मग मला त्यांनी अध्यक्ष केलं. मग माझ्या पाठीमागे ह्या सर्व महिला उभ्या राहिल्या. का तर ते त्यांना एक आधार भेटला का आपण आपल्या अध्यक्षाला पुढे नेऊ आणि आपण त्याच्या संग पुढे जाऊ आणि दारूधंदा बंद करू. आता त्या दिवशीच आम्ही सगळ्या महिला गेलो होतो, तिथं व्हिडिओ चालू होती, तरी त्याने आमच्यावर किती 10,000 रुपयाचा आळ घातला, खुर्च्या मोडल्या. ते म्हणतात का पोरं तुडावली, 5 ते 6च्या दरम्यान तुका पोरं झोपून ठेवणार आहे का? आणि आम्ही कशाला पोरं तुडवू, आम्हाला लेकरं बाळा नाही का? काहीच्या काय आदवत घालतो, मारायला पण येतो, मग काय करणार? आता सकाळी मी मासेच आणायला गेलो तर जी नाही ते इज्जत घेतली, त्यांना विचारा वाटलं तर व्हिडिओ आहेत माझ्याकडे.
शिवीगाळ गेली तुम्हाला.
शिवीगाळ करतात. आणि म्हशी चरायला जागा इकडलीच आहे ना आम्हाला. आता धरणाचा पाणी पार इथं आलाय म्हणलो, मग तिथं आम्हाला बघितलं का लगेच तो शिवीगाळी करतो. मग काय करायचं आम्ही? आम्ही त्याच्याकडे जात पण नाही, काय पण नाही, तरी तो असं बोलतो.
बर बरं, आता काय ठरवलंय तुम्ही सगळ्या महिलांनी?
आता आम्ही असंच ठरवले, आम्हाला किती त्रास झाला तरी आम्ही दारू बंद करणार म्हणजे करणार.
आता चालू आहे का ते धंदा?
चालू आहे ना. आता त्या दिवशी तिथं पकडायला गेलो तर त्यांनी धरणातून तिकडं नेऊन त्या घरांच्या मागं ती टुपा असते दारूची, ती लपवलेली होती.
हां.
मग बघा पाण्यात सुद्धा लपवतो आणि मग तो का सापडून दाखवा, कसं काय आपण सापडून दाखवायची?
पाण्यामध्ये लपून ठेवतात.
तिथं आजूबाजूला तरी दिसला तरी तो जे नाही तो बोलतो आम्हाला.
पोलीस काय करतात?
पोलीस काय पोलीस उलट म्हणतात तुम्हाला कोण तिथं जायला सांगत आहे. मग आम्ही काय करायचं?
काल आले होते वाटतं पोलीस.
त्या दिवशी पोलीस आले होते.
मग काय म्हटले ते त्याला?
आता ते काय म्हणण्यापेक्षा तोच उलट तो बाबाजी मुकणे आहे का, तोच उलट त्याला म्हण का मी नाही तुझ्यापाशी येत, म्हणजे पोलीस त्यांना बोलवत होते, मी नाही म्हण तुमच्यापाशी येत, तुम्ही या माझ्याकडं. सगळं सर्व महिला सांगतील ना. म्हणजे पोलिसांना सुद्धा दमदाटी देतो तरी पोलीस काय म्हणले नाही त्याला, का का रे तू असं करतो? आणि आमच्यासारख्यांना एक शब्द बोलला तरी ते आम्हालाच बोलतात. कारण काय, आम्ही चांगलं करतो का वाईट करतो का? आमच्या घरासाठी करतो, आम्ही पूर्ण गावासाठी करतो, समाजासाठी करतो. मग महिलांची चूक काय याच्यात? महिलांनी 500 रुपये कमवून आणायचे, 50 रुपये गाडीला घालवायचे, 50 रुपये भाजीला घालवायचे, घरी येऊन स्वयंपाक करायचा, तू त्यांना नीट जात नाही, बडबड चालू असले होत कसं काय स्वयंपाक करून यांना द्यायचा आणि काय करायचा? स्वयंपाक करून दिला तर त्यांची बडबड चालू असते, कसं काय खाणार?
मारहाण होत असेल,
मारहाण होते ना. आता त्या काय उठून लगेच सांगतील का सकाळ उठल्या उठल्या का मला मारलं, सांगतील का? अशा
सहन करायचं.
सहन करायचं, दुसरं काही.
आता किती धंदे बंद केले तुम्ही?
आता आम्ही सध्या आहे ना 8 दिवस झाले याच्या प्रयत्नात आहे. काल तिकडे गेलो होतो पुष्पा लिंबा, काय आडनाव त्याचा, पुष्पा लिंबा गवारी, तिकडे गेलो होतो. पण मग असंच त्यांना ते नोटीस दिली दारूबंदीची. आता तिकडे पण जायचं आहे आम्हाला. अजून इथं रामदास मुकणे, चिंदू मुकणे आहे, त्याच्याकडे पण जायचं आहे. पण ही पहिली गावातली पूर्ण दारू बंद झाली पाहिजे, ही जास्त करून चालते.
तुम्ही सगळा ठीक आहे, तुम्ही तंटामुक्तीचे अध्यक्ष आहेत, महिलांचा राग आहे, परंतु तिथे गेल्यावर तो व्यक्ती तुमच्यावर आरोप करणार, तुम्ही पोलिसांचा फोन का करत नाहीत?
पोलिसांना करतो ना फोन.
आता केलं होतं का?
आता नाही केला. आता तुम्ही इथं मीडिया येणार होती ना, त्यामुळे केला नाही ना. तर त्याची तक्रार द्यायला जायचंय मला आता. मला शिवीगाळ केली ना, मी तक्रार द्यायला जाणार ना तिथं. आणि महिला आहेत ना माझ्याबरोबर, एवढ्या महिलांच्यामुळेच मी हे काम करू शकते ना. जर महिला जर मागे नसत्या तर मी कसं काय काम केलं असतं? नसतं ना केलं.
तुम्ही आहात का यांच्यासोबत?
हो, आहे ना.
का बरं?
का बरं म्हणजे आता हे गाव सुधारण्यासाठीच ना. लहान लहान मुलं जर दारू प्यायला लागले, गाव बिघडणारच ना. आता मोठ्यांचे गेले दिवस, तर मग लहान लहान लेकरं प्यायला लागली, त्याच्या मागे छोटी पण लेकरं प्याणार, मग असं चालून राहायचं. कुठेतरी गाव सुधारलंच पाहिजे असं आम्हाला वाटतंय.
तुम्ही किती रोज कामाला जाता? आज काय सुट्टी आहे का?
अहो, आम्ही 4ला कामाला जातोय उठून. काही तर माणसं घरातलं दूध नेतात, गहू नेतात, दाणे नेतात, काही जे हातात सापडेल ते नेतात. पैसे जर नाही बायकोना ठेत दिलं तर
विकतात का परस्पर?
डायरेक्ट त्याला नेऊन देतात. एवढं एवढं दिलं तर एक ग्लास प्यायला का आले घरी. असं दिवसातून किती वेळा तिकडे घडते.
अहो, साड्या पण नेऊन देतात बायकांच्या.
जी घरात वस्तू पैसे जर नाही ना सापडले तर कोणती पण वस्तू उचलून घेऊन जातात.
कांदे, कांदे सुद्धा नेऊन देतात. गेल्या वर्षी कांद्याची अशी राळ लागली होती घरामध्ये, दाण्यांनी असं कोट्या भरल्या होत्या.
मग आता आम्ही काय करायचं त्याला? जर आम्हाला शेतीच नाही.
शेती किती आहे तुमची?
वरती हा बघा डोंगर आहे, खाली बघा इथं पाणी. आमचा आमचा एकच व्यवसाय बनकर फाटा. आणि आता ते बघा त्या बनकर फाट्याला पाऊस येत. आता 15-20 दिवस झाला आम्ही अशाच घरीच. आता कुठं जाणार आता आम्ही? कुठून पैसे कमवून आणणार? तर हे दारुडे तर हे अशा मापाचं तर.
नवरा काय करतो?
नवरा शेतीच करतात.
शेती नाही ना?
मग शेतीशिवाय काय पर्याय साहेब आमच्याकडे?
मग आता दुसरी काय शेती करणारच ना जाऊन. इथं जरी नसली तरी दुसऱ्या गावात शेती करायला जावंच लागते.
वाट्याना म्हणा.
हा.
काय काय चोरून येतात विकायला समजा?
चोरून नाही हो,
अहो, चोर म्हणजे तांदूळ, पीठ, बाजरी, गहू,
घरातनं चोरून.
हा घरातून येत.
पार तेल जरी कालवण टाकलं तरी तेल पण घेऊन जातात. कोणच्या इथं जर म्हशी असल्या तर त्या म्हशींचं दूध पण त्यांना घेऊन जातात. बोंबील, सुकट, काही पण जे हातात येईल ना ती वस्तू घेऊन जाणार आणि दारू पिऊन येणार. आणि संध्याकाळचं ती बाई जर कामावरून आली आणि त्यांना जर विचारलं ना कुठून दारू पेलं का, झाली सुरुवात भांडायची. मग त्या बायना तिकडं काम करायचं का इकडं पोरांचं शिक्षण बघायचं का घरात मीठ मिरची आणायची का काय करायचं का यांच्या कासानी. मग याला दारू बंद करायला 3-4 दिवस झालं सांगतोय बंद कर बंद कर, तर तो माणूस असा शिव्या देतोय.
बायकांवर काट्या घेऊन येतो मारायला, चुलीची भितका वडीत.